कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. कोकणातील शिमगा आणि गणेशोत्सवाला एक वेगळं स्थान आहे. दरवर्षी गावोगावी गणपती बाप्पांच्या स्वागताची लगबग सुरू होतेच, मात्र मूर्तिकारांच्या कारखान्यांमध्ये देखील उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतं. शिरगाव येथील अभिराज गणपती कारखाना हे त्याचं उत्तम उदाहरण. गेल्या पंचवीस वर्षापासून राजू माचकर यांचा हा कारखाना शाडू मातीच्या मूर्ती घडवण्याकरता प्रसिद्ध आहे. विशेष म्हणजे या कारखान्यामधील प्रत्येक मूर्तीमध्ये केवळ राजू माचकर यांचा नव्हे तर त्यांच्या पत्नी रोहिणी माचकर यांचाही मोठा वाटा आहे. माती मळण्यापासून मूर्तींना रंगरूप आणि आकार देण्यापर्यंत सर्व टप्प्यांमध्ये त्या पतीच्या खांद्याला खांदा लावून उभ्या असतात. त्यांचा सहभाग आणि मेहनत त्यामुळे मूर्तींना एक वेगळा जीव मिळतो. गावकऱ्यांसह गणेश भक्तांमध्ये रोहिणी माचकर यांच्या कष्टांचं आणि कलाविष्काराचं कौतुक होत आहे. घर परिवार सांभाळताना त्यांनी मूर्ती निर्मितीच्या कामामध्ये दाखवलेली चिकाटी आणि निष्ठा ही खरंच प्रेरणादायी आहे.
कोकणामध्ये गणपती सणाला विशेष महत्व आहे आणि कोकणवासियांसाठी गणपती शिमगा सण खूप मोठा मानाचा मानला जातो. आता गणपतीला काही दिवस शिल्लक राहिलेत आणि अंतिम टप्प्यात काम आलेलं आहे, मूर्ती रंगवण्याचं काम आलेलं आहे. आपले आपण आहोत शिरगावातील राजू माचकर यांच्या कारखान्यामध्ये आहोत. त्यांच्या पत्नी रोहिणी माचकर बरोबर. काय सांगाल वहिनी, एकंदरीत काय आहे गणपतीचं?
गणपती आमच्याकडं शाडू मातीचेच असतात, शक्यतो प्लास्टर आमच्याकडे नसतं, मातीचेच गणपती होतात आमच्याकडे.
गेली किती वर्षापासून हा कारखाना सुरू आहे?
दोन हजार पासून चालू आहे, पंचवीस वर्ष झाली कारखान्याला या.
एकंदरीत तुम्हाला काय नेमका अनुभव येतो? कारण तुमचं लग्न होऊन तुम्ही ह्या ठिकाणी आलेला असाल आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये रमले असाल, काय काय सांगाल?
छान वाटतं काम करायला हे. आणि आता आम्ही आता पंचवीस वर्ष या कामामध्ये आहोत ना, त्यामुळे मातीचं काम हे आम्हाला आता मुलगा, मी, मिस्टर, मुलगी असं आम्ही मिळून करतो काम सगळे मातीचं.
ही जी माती जी आणली जाते ती कोणत्या ठिकाणी आणली जाते?
चिपळूण, पेण
काय दर असतो मातीचा? कारण कालांतराने
अडीचशे तीनशे पासून पुढे चालू असते ती मातीचे रेट असं.
कालांतराने दर बदलत गेलेले आहेत, कालांतराने काळ पण बदलत गेलेला आहे.
हा,
प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपती असतात आणि मातीचे गणपती, काय फरक सांगाल?
प्लास्टर पॅरिसपेक्षा मातीचे हे छानच मूर्ती असते ना ती.
शाडू मातीचे गणपती.
हा, शाडू मातीची.
आणि त्या जेव्हा रंगवताना म्हणजे तुम्ही माती पण तुम्ही स्वतः मळता असं आम्हाला माहिती मिळाली,
हा, स्वतःच मळतो माती, हातकाम सगळं.
स्वतः करता.
हा, मिस्टर, मी, मुलं आम्ही सगळीच करतो.
एक महिला म्हणून हे सगळं करताना
पण एक महिला म्हणून मी आता त्या या कामामध्ये उतरले ते छान वाटतं मला त्या कामामध्ये. असं
काय वेगळा अनुभव येतो?
अनुभव म्हणजे घरी आपल्या गणपती आहेत असं म्हणजे वेगळं काहीतरी छान असं वाटतं सगळ्यांपेक्षा. खूप असतात गणपती, पण ते जे आमच्या घरातून जातात त्यांच्या घरी, जे नेतात लोक त्यांच्याकडे, तेव्हा आम्हाला खूप असं भरून येतं.
किती दिवसापासून या कामाला सुरुवात आहे?
आम्ही जून पासून चालू करतो.
पासून. आता तुमच्याकडे किती मूर्ती आहेत?
हा, आता आमच्याकडे पन्नास साठ मूर्ती आहेत.
काय मूर्त्यांचे दर आहेत?
मूर्त्यांचे दर तसे फुटावरती असतात. आमच्याकडे तसे सातशे, आठशे, हजार, बाराशे पासूनचे चालू आहेत रेट.
आपल्याकडे सापेश कंपनीचा सुद्धा गणपती आपल्या इथून जातोय, ही खूप मोठी खासियत आहे. खूप मोठे मूर्ती उंची असते.
हा, पूर्वी मोठी असायची मूर्ती पाच ते सहा फुटापर्यंत. आता कोरोनापासून त्यांनी छोटी केली.
हिरा लावताना काय एकदम अनुभव येतो? कारण आपण गणपतीची आराधना प्रत्येकजण करतो, प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपण पाहतो तर गणपतीची आराधना केली जाते, गणेश पूजन होतं. ज्या तुम्ही हिरा लावता त्या गणरायाच्या डोळ्यामध्ये तुम्हाला काय दिसतं?
ते भाव वेगळेच असतात, एकदम म्हणजे आकर्षित असतात डोळे बिळे त्याचे, बोलके असतात. असं पूर्ण मूर्ती तयार झाली ना की त्याला जिवंत अशी कला येते.
आणि ज्या टायमाला भाविक आपल्या घरी गणपती घेऊन जातात तेव्हा तुम्हाला नेमकं काय वाटतं?
तेव्हा आम्हाला खूप भरून येतं, म्हणजे घर आमचं खूप रिकामं रिकामं झाल्यासारखं वाटतं. तीन महिने गणपती घरीच असतात, मग ती आमची धावपळ असते, कामाची गडबड सगळी, घरातली कामं सगळी आवरून इथे आणखीन कामाचं गणपतीचं वगैरे करायचं, तर खूप छान वाटतं. अशी मुलं पण असतात आमच्याकडेही, शेजारची मुलं येतात, आवडीने करतात ती कामं सगळे गणपतीचे वगैरे.
तुमच्याकडे मकर सुद्धा बनवले जातात अशी माहिती मिळते, काय सांगा?
हा, मकर आमच्याकडे असतात. पहिले थर्माकोलचे असायचे, पण आम्ही आता थर्माकोलचे नाही करत. प्लाऊडचे असतात किंवा असे फोमशीट किंवा असे वेगवेगळे प्रकार असतात असे, त्याच्या प्रकारे आम्ही करतो असे वेगवेगळे असे.
म्हणजे लग्न झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी आलात, त्यानंतर तुमचे पतिराज जे आहेत राजू मास्तर, तुम्हाला ही सगळ्या कळा घडवली?
हो हो, त्यांनीच मला घडवलं. म्हणजे अगदी मला काही असं याचं याच्यातलं काही येत नव्हतं, पण त्यांच्याकडे बऱ्याचशा अशा कला आहेत, त्या आम्ही शिकलो त्यांच्याकडून बऱ्याचशा कला अशा.
आम्हाला अशी माहिती मिळाली तुमच्या अजून एक वेगळी कळा आहे, तुम्हाला गाणं सुद्धा बोलता येतं, एखादं गणरायावरती गाणं.
कमोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, चिकमोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
कोकणात येणाऱ्या सर्व भाविकांना गणपती सणाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच कोकण कट्टा यांच्या सर्व रसिकांना माझ्याकडून गणपती सणाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती
गणपती बाप्पा. ठिकाणी की गणपतीची मूर्ती घडवताना महिलांना वेगळा अनुभव येतो. त्याचबरोबर ज्या टायमाला भाविक आपल्या घरी गणपती घेऊन जातात त्यावेळी त्यांच्या डोळ्यातून अश्रू येतात आणि घर पूर्णपणे खाली होतं. दुसरी गोष्ट, घरातलं काम करता करता आपल्या घरातल्या व्यक्तीला, आपल्या पतिदेवाला, आपल्या मुलांना बरोबर घेऊन जेव्हा मूर्ती घडवताना जो अनुभव आहे तोही खूप वेगळा आहे. आणि त्याचबरोबर गणपतीची मूर्ती घडवताना मनात येणारं गाणं जे आहे ते सुद्धा अचूक.